उंदीर असतो, गणपतीचं वाहन आहे. उंदीर नाश करतो, आपले पिकं कुरतडतो, माहिती आहे. तरी आम्ही उंदराला काय नातं सांगतो? उंदीर मामा. घरामध्ये जर मांजर असेल तर त्याला म्हणतो मनी मावशी. खार नावाचा प्राणी झाडावर जातो, सरसरतो, त्याला म्हणतो खारू ताई. चिमणी असेल तर तिला म्हणतो चिवताई. नागाला सुद्धा आम्ही नागोबा म्हणतो, वाघाला सुद्धा आम्ही वाघोबा म्हणतो, गाईला आम्ही माता म्हणतो. ही सगळी नाती आम्ही का सांगतो अशी? हे ठीक आहे, आमचे सगळे देवत आणि देवता जे आहेत त्यांची सगळी वाहनं विचार केली तर पशु आहे, हिंस्र पशु आहे, पाळीव प्राणी आहे, पक्षी आहेत, सगळ्यांची वाहनं पहा तुम्ही, हेच सांगितलेली आहे, सृष्टीमधलेच घटक सांगितलेले आहे. आणि यांच्याशी आम्ही नातं सांगतो. लहान मूल जेव्हा रडते तेव्हा आई त्याला सांगते, चिऊ ये, काऊ ये, दाना खा, उडून जा. त्या लहान मुलाला सांगते हे चिऊ काऊ आपल्या जीवनातला एक भाग आहे, त्याचा आपलं नातं आहे. इतकंच नाही मित्रांनो, एखादं लहान मूल जेव्हा रात्रीच्या वेळेस रडते तेव्हा त्याची आई अंगणात आणते त्याला आणि आकाशात दाखवते, तो पहा कोण आहे, कोण आहे, कोण आहे, चांदो मामा आहे. म्हणजे आम्ही चंद्राला सुद्धा आमचं नातं सांगतो आमच्या मुलाचं की हा माझा मामा आहे, त्याची काळजी घेतली पाहिजे. या सगळ्या प्राण्यांची काळजी घेतली पाहिजे. एखादं लहान मूल जेव्हा रस्त्यानेच एखादं भटकणारं कुत्रं जे असते, मोकळे फिरणारं, त्याला जर लात मारली मुलांनी, आई काय म्हणते सांगा बरं, काय म्हणते आई? लात मारू नको त्याला. काहून? का बरं लात नाही मारायची कुत्र्याला? कारण तो खंडोबा आहे. हे आमच्याकडे सांगितलं, त्यालाच मारायचं नाही आपल्याला. इतकंच नाही मित्रांनो, आमचं सृष्टीशी एकात्म एवढं घट्ट नातं आहे की आमचे जेवढे भारतीय सण आहे त्या सगळ्या सणांशी संबंधित एक एक वृक्ष आहे. गुढीपाडव्याचा विचार केला तर कडुलिंबाचं त्यात महत्व आहे. वटसावित्र म्हटलं तर वड आहे, त्याला कोणी किती अंधश्रद्धे स्वरूप देऊ द्या पण आहे. वडाचं आपलं एक वैज्ञानिक महत्व आहे. होळी म्हटली तर पळस आहे, हनुमान जयंती म्हटली तर रुई आहे, नारळी पौर्णिमा म्हटलं तर नारळ आहे. असे कितीतरी आम्ही सांगतो की वृक्ष आहेत की ज्याची आम्ही पूजा करतो, त्याला पूजनीय मानतो. गणेशोत्सव आटोपला, गणेशोत्सवाला म्हणजे गणपतीला दुर्वा प्रिय आहेत, शमी पत्र प्रिय आहेत. म्हणजे आम्ही आमच्या दैनंदिन जीवनामध्ये आमच्या सणांमध्ये सुद्धा अशा प्रकारे वृक्षांचं महत्त्व सांगितलं, म्हणजे आम्ही त्यांचं नातं सांगितलं. आणि म्हणून म्हणतो की वडाची झाडं तोडायची नाही, वडाची फांदी लावून गिरट्यानी मारायच्या.
शहरामध्ये आजकाल वडाची फांदी आणतात, त्याला गिरट्या घालतात, चुकीचं आहे ते. वड लावा, त्याच्या भोवती वाटल्यास तुम्ही किती दोरे गुंडाळा, कारण आपल्याकडे सांगितलं 7 जन्म आहे, काही चिंता नाही त्याची. आणि म्हणून आमची नातं आम्ही या वृक्षांना सांगतो. इतकंच नाही, आमच्या शेतामध्ये जेव्हा आम्ही कापूस काढतो किंवा भात काढतो तेव्हा असं गेलो मजूर गेले आणि कापारी नाही होत, कापूस वेचा असं नाही होत. ती माऊली घरची 5 दगडं काढते, हळद कुंकू वाहते, कपूर लावते, दिवा लावते, पूजा करते आणि मग कापूस वेचणी करते. धानही तसंच कापते. अरे कशाला, आमचं घर जेव्हा आम्ही बांधतो तेव्हा भूमिपूजन करतो, आम्ही या भूमीचं पूजन करतो. हे पूजन कुठून आलं? शेत सुद्धा नांगरताना, वखरताना, सगळ्या गोष्टी करताना आम्ही पूजा करतो, धान्याची पूजा करतो, आम्ही नदीची पूजा करतो, समुद्राची पूजा करतो. कोळी बांधव जेव्हा समुद्रात मासे मारायला जातात त्या नारळी पौर्णिमा त्या समुद्राची पूजा करतात, समुद्राची. आम्ही अग्नीची पूजा करतो, सूर्यदेवतेची पूजा करतो, जो आपल्याला आग ओकतो. गायत्री मंत्र म्हणतो आम्ही, सूर्याचे उपकार मानतो की अरे तू आहे म्हणून मी आहे, म्हणून सृष्टी आहे, म्हणून सूर्याच्या प्रती कृतज्ञता, ब्रह्मांडाच्या प्रती कृतज्ञता. याच्यामध्ये माणूस हा या संपूर्ण सृष्टीशी एकात्म झालेला आहे आणि या सृष्टीचं रक्षण करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. विकासाच्या नावाखाली जर झाड तोड होत असेल तर आम्हाला आणखी त्याच्या 10 पट झाडं लावली पाहिजे, हा भाव आमच्यामध्ये आला पाहिजे. आमच्याकडे संस्कृतीचं, आपल्या सृष्टीचं शोषण सांगितलेलं नाही, सृष्टीचं दोहन सांगितलेलं आहे. पाणी भरपूर आहे म्हणून पाणी सांडू नका, त्याचं जतन करा, वृक्षतोड करू नका. झाडं लावायची असतील तर उपयुक्त झाडं लावा, फळ झाडं लावा. या सगळ्या गोष्टी आम्हाला सांगतात की आम्ही या सृष्टीशी एकात्म आहोत, आम्ही त्याचे वेगळे घटक नाही. काय होईल, सूर्य जर समजा आग ओकणं बंद केलं तर काय होईल? सगळी सृष्टी नाश होईल. नद्या कोरड्या पडल्या, आता पडतच चालल्या आहे. म्हणून नद्या वाचवणं, त्या पुनरुज्जीवन करणं, त्याच्यामध्ये प्रदूषण न करणं, या सगळ्या गोष्टी आम्हाला कराव्या लागतील. म्हणजे पर्यावरणाचं रक्षण करावं लागेल, प्राण्यांचं रक्षण करावं लागेल. आणि शेवटी दीनदयालजी म्हणतात की जसं व्यष्टी, समष्टी आणि सृष्टी ह्या एकात्म आहेत, तसं या सगळ्या सृष्टीचं संचलन करणारा किंवा संचलन करणारी जी कोणती शक्ती आहे तिला आम्ही परमेश्वर म्हणतो. कोणी त्याला अल्लाह म्हणेल, कोणी त्याला येशू म्हणेल, कोणी परमेश्वर म्हणेल. तर या सृष्टीचं संचलन करणारा जो परमेश्वर आहे त्या परमेश्वराच्या प्रती सुद्धा आम्ही कृतज्ञ असलं पाहिजे, त्याच्या प्रती आम्ही आदरभाव ठेवला पाहिजे आणि त्या परमेश्वराला मानलं पाहिजे, त्याच्या अस्तित्वाला मानले पाहिजे. त्याच्यामुळे या सगळ्या सृष्टीचं संचलन आहे हा भाव आपल्या मनामध्ये असला पाहिजे. नाही तर आम्ही काही मानत नाही, बरं ठीक आहे, मानत नाही तर मानत नाही, याचा अर्थ काही त्यांनी होईल असं होत नाही. पण आमचा भाव जो आहे हा भाव कृतज्ञतेचा या सगळ्यांप्रती असला पाहिजे. व्यक्ती आहे, समाज आहे, सृष्टी आहे, याचं संचलन करणारा मी सांगितल्यावर परमेश्वर, त्यालाही विसरून चालणार नाही, त्याचे वेळोवेळी उपकार मानले पाहिजे. कधी कधी पहा चमत्कारित काही गोष्टी होतात, त्याला म्हणत हवं तर काही म्हणा, एखाद्या वेळेस अपघात होतो, पहा अपघात होतो, कुटुंबाचं कुटुंब गारद होते, पण लहान लेकरू वाचते, खर्चटत नाही त्याला, होते की नाही असं बरेचदा होते, लहान लेकरू वाचते. त्या एवढ्या विमानाच्या अपघातामध्ये एक माणूस वाचला, सगळे गेले. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीच्या संचालन करणारी जी परमेश्वर रूपी जी शक्ती आहे त्याचाही आम्ही विचार केला पाहिजे, त्याचं वंदन केलं पाहिजे, त्याचं पूजन केलं पाहिजे आणि त्याचं अस्तित्व दिसत नाही पण मानलं पाहिजे कोणीतरी आहे. हे ग्रह तारे जे फिरतात ते गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे फिरतात हे माहिती आहे आपल्याला, पण त्या ग्रहांप्रती ताऱ्यांप्रती सुद्धा आम्ही कृतज्ञतेचा भाव असला पाहिजे, पृथ्वीप्रती भाव असला पाहिजे. याचं कारण असं की आमच्यामध्ये वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना सांगितलेली आहे की हे सगळी जी वसुंधरा आहे आमचं कुटुंब आहे. सर्वे सुखिनः संतु सर्वे संतु निरामया सांगितलेलं आहे. केवळ वा मला देवाला पूजेल म्हणून मग त्याचं सुख नाही, सगळ्यांचं, पृथ्वीच्या सगळ्यांचं कल्याण हे आपल्याकडे सांगितलेलं आहे. आणि या सगळ्या मिळून दीनदयालजी असं म्हणतात की आपल्याला जर शरीर, मन आणि बुद्धी जर असेल तर त्याच्या उपभोगाबरोबर आपल्याला संयम आणि समर्पण यांच्या अधिकाराबरोबर कर्तव्याचं, व्यक्तीबरोबरचं, सृष्टीसोबतचं नातं आपण सांगितलं पाहिजे आणि परमेष्ठीचं अखंड अशा प्रकारचं अवदान ठेवलं पाहिजे, म्हणजे आपली सुखाची कल्पना ही पूर्ण होईल असं दीनदयालजी सांगतात. आणि यासोबत दीनदयालजी असं म्हणतात की ज्या अर्थी सृष्टीचा आपण एकात्म आहोत तर यातला प्रत्येक घटक विशेषतः आर्थिकदृष्ट्या एखादा कमकुवत असेल तर त्या कमकुवत असलेल्या घटकाला, सामाजिकदृष्ट्या एखादा मागास असेल तर त्या मागास असलेल्या घटकाला वर आणलं पाहिजे, म्हणजे त्याच्या विकासाचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी एकात्म अर्थचिंतन हा विषय मांडला आणि त्या एकात्म अर्थचिंतनातून मग शब्द आला अंत्योदय.
अंत्योदयमध्येच दोन शब्द आहे, एक अंत्य आणि दुसरं उदय. म्हणजे शेवटच्या माणसाचा विकास, समाजाच्या शेवटच्या रांगेतल्या शेवटच्या माणसाचा विकास म्हणजे अंत्योदय. तुम्ही जर नागपूरला कधी गेला असाल तर नागपूरच्या सिटी बसच्या मागे दोन शब्द लिहिले आहे, पथ अंत्योदय शब्द लिहिलाय. आज केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या जर गरिबांसाठी, जनजातीसाठी, बहुजन आपल्या SC समाजासाठी, ST समाजासाठी, या सगळ्या लोकांसाठी, गरिबांसाठी ज्या योजना आहेत, महिलांसाठी ज्या योजना आहेत, त्या सगळ्या योजनांचं नाव आहे पंडित दीनदयाल उपाध्याय योजना. मग उज्ज्वला योजना असेल, श्रमेव योजना असेल, अशा 13 प्रकारच्या योजना ह्या पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या नावाने आहेत. आणि त्या सगळ्या योजना या समाजामधल्या, ज्याला आपण पिछडा वर्ग म्हणतो, आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या जो मागासलेला आहे, त्याच्या नावाने केलेल्या ह्या सगळ्या योजना आहेत. हा मूळ विचार दीनदयाल उपाध्याय यांचा आहे. आता हा विषय मी मांडल्यानंतर आता आपल्या महाविद्यालयात गेल्यानंतर NSS आणि विद्यार्थी विकासच्या माध्यमातून जे आपल्याला कार्यक्रम करायचे आहे, ज्याचं पुढे तिसरं सत्र आहे, मग आम्हाला काय करावं लागेल? हे जेवढे मी मुद्दे आपल्याला सांगितले त्या मुद्द्याच्या आधारे आम्हाला स्वतः काही गोष्टी कराव्या लागतील, काही करून घ्यावं लागतील, काही आमच्या विद्यार्थ्यांना प्रेरित करावं लागेल. उदाहरणार्थ मी माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून ज्या विचार करतो, आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आहे त्या संविधानामध्ये आमच्या हक्कासोबत आमची कर्तव्य पण दिली आहे. म्हणजे आम्हाला हक्कासाठी भांडत असताना आमच्या कर्तव्याचं पालन सुद्धा हे आम्ही केलं पाहिजे. तर आम्ही म्हणू की आमचा व्यक्ती म्हणून विचार आहे, समाजासाठी आम्ही काहीतरी करतो. त्यानंतर समाजाच्या आवश्यकतेनुसार सेवा कार्यामध्ये आपण झोकून दिलं पाहिजे. अनेक कोरोनामध्ये काय केलं आपण, सेवा कार्यच केलं आहे. अनेक ठिकाणी आपण पाहतो की गोरगरिबांसाठी काही योजना असतात, त्या सेवा कार्यात आपण गेलं पाहिजे. जे रस्त्यावर फिरणारे जे असतात, ज्याला आपण एका अर्थाने मॅड म्हणतो, मनोरुग्ण म्हणतो, त्या मनोरुग्णांसाठी काम करणाऱ्या अनेक संस्था आहेत, त्या अनेक संस्थांमध्ये आपण काम केलं पाहिजे. वृद्धाश्रम ही चांगली गोष्ट आहे असं मी म्हणत, म्हणजे चांगली वाईट गोष्ट सोडून द्या, पण वृद्धांच्या प्रती आम्ही कृतज्ञ असलं पाहिजे, त्यांना मदतीचा हात दिला पाहिजे. अनेक चांगली कामं आपल्या सभोवताली असतात, ही कामं आम्हाला समाजाचा घटक आणि त्याच्याशी एकरूप म्हणून, एकात्म म्हणून आम्हाला समाजाची काही कामं चार चांगली करावे लागतील. मोफत कोचिंग क्लासेस सुरू करावे लागतील, केलं पाहिजे जर मला देण्याचं काम आहे तर. त्याप्रमाणे सामाजिक समरसता प्रस्थापित करावी लागेल. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेषतः समाजामध्ये एक तेढ निर्माण झालेला आहे. जो तो समाज आपल्या काही मागण्या घेऊन पुढे येतोय, मग अशा प्रकारचे सामाजिक वातावरण बिघडण्याची शक्यता आहे.
अशा सगळ्या बिघडलेल्या कामाला मी पूरक तर होणार नाही, मी त्या वातावरणात इन्व्हॉल्व तर होणार नाही, एवढं तरी आपण करू शकतो. किमान मी जिथे आहे तिथलं सामाजिक वातावरण चांगलं ठेवील. माझे स्वतःचे सगळ्या प्रकारच्या समाजाचे मित्र असतील, त्यांच्याकडे माझं जाणं येणं असेल, हे आम्हाला करता येईल. आर्थिकदृष्ट्या गरीब आहे, श्रीमंत आहे, त्यांच्याशी आपल्याला संबंध ठेवता येईल. या सगळ्या गोष्टी आम्हाला समाज म्हणून ह्या करता येणं शक्य आहे. आम्हाला त्या कामामध्ये झोकून द्यायला हे शक्य आहे. त्यानंतर सृष्टीचं जतन आम्हाला करावं लागेल, वृक्षारोपण करावं लागेल. प्लॅस्टिक, सिंगल यूज प्लॅस्टिक आहे त्याचा बहिष्कार करावा लागेल. पाण्याची पातळी सगळी खाली चालली आहे, जलसंधारणाचं काम करावं लागेल. NSSचे विद्यार्थी मला माहित आहे बंधारे बांधतात, पण पुन्हा ते बंधारे बांधल्यानंतर पुढच्या वर्षी काय, त्या बंधाऱ्यांचा आज काय आहे, त्यासाठी जरा शाश्वत विकास ज्याला आपण म्हणतो सस्टेनेबल डेव्हलपमेंट, त्याच्याकडे आम्ही जरा विचार केला पाहिजे. माझे कुटुंब, ज्याचा कुटुंबाचा मी व्यष्टी म्हणून उल्लेख केला, त्या कुटुंब व्यवस्थेला जिवंत ठेवणं, एकसंघ ठेवणं, माझे कुटुंब सशक्त कुटुंब, संघटित कुटुंब हे ठेवावं लागेल. नाही तर आज स्थिती अशी आहे, मोबाईलच्या काळामुळे म्हणा किंवा एकूण सगळ्या सामाजिक प्रदूषणामुळे म्हणा, आई मुलामधला, वडिलांमधला, नवरा बायकोतला संवाद संपत चाललेला आहे. चार जण गेलो तर चार जण चार कोपऱ्यात असतात मोबाईल घेऊन. नवरा बायकोचा संवाद कमी झाला, मुलीचा मुलाचा संवाद कमी झाला. मग हे प्रकार का घडतात? एखादी मुलगी इंटरकास्ट मॅरेज घरून पळून जाऊन करून येते, याचा अर्थ काय? त्या मुलीचा आईवडिलाशी संवाद नाही आहे किंवा त्या आईवडिलांनी त्या मुलीला तशा प्रकारच्या ट्रीटमेंट दिली नाही आहे, म्हणून अशा प्रकारचे प्रकार आता घडतायत. गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नावाचा प्रकार आला कुठून? डेटिंग प्रकार आला कुठून? याचं काय स्तोम चालला? याच्यात कुटुंब म्हणून आम्ही काय करतो? मग कळते आम्हाला की नाही ते पोरगी आमची अशीच निघाली. निघाली म्हणजे काय? केरळा स्टोरी तुम्ही पहा एकदा. त्या केरळा स्टोरीमध्ये ती मुलगी सांगते की मी असं काय केली बाबा, हे आमच्या घरामध्ये हे संस्कार असतात, हे तुम्ही आम्हाला कधी सांगितलंच नाही. संध्याकाळी लहान मुलाला दिवा लागल्यानंतर श्लोक म्हटले पाहिजे, संस्कार दिले पाहिजे, अभंग म्हटले पाहिजे, श्लोक म्हटले पाहिजे, मुलाला सांगितलंच नाही, तरुणाला सांगितलं नाही, करणारच आहे तो. म्हणून आमच्या कुटुंबामधलं भाषा, भवन आमचं स्वतःचं, आमची भूषा, आमचं भोजन, अलीकडच्या काळामध्ये फास्ट फूड, जंक फूड, अमुक ढमुक काय म्हणतात ते पिझ्झा बर्गर वगैरेच्या मागे लागलाय. आपण एक कौतुकाने बोलवतो, पिझ्झा ऑर्डर करतो, थांब म्हणते, किती रुपयाचा? 750 रुपयाचा पिझ्झा. काय त्या ढंग असते की मला माहीत नाही.
मग आमचं भोजन काय असलं पाहिजे, आमच्या मुलांना आम्ही कोणते, हे अतिशय अतिशय या निमित्ताने कुटुंब प्रबोधनाचं काम करणं हे आपलं सगळ्यांचं काम आहे. पर्यावरणाचं रक्षण आपलं सगळ्यांचं काम आहे. नागरिक कर्तव्याचं पालन करणं आमचं सगळ्यांचं काम आहे. सामाजिक सौहार्दपूर्ण वातावरण तयार करणं हे आमचं काम आहे. आणि अशाच प्रकारचे उपक्रम आपल्या NSSच्या माध्यमातून झाले पाहिजे, ज्या आम्ही असं म्हणतो की राष्ट्रहित सर्वोपरी, आमच्या राष्ट्राचा आम्हाला अभिमान असला पाहिजे, आमच्या राष्ट्रात निर्माण झालेल्या वस्तू आम्ही खरेदी केल्या पाहिजे, म्हणजे स्वदेशी वस्तू खरेदी केल्या पाहिजे, स्वदेशीचा नारा आम्ही दिला पाहिजे, व्होकल फॉर लोकल दिलं पाहिजे. आणि म्हणून आत्मनिर्भरतेकडे आमची वाटचाल झाली पाहिजे. आमच्या इथल्या तरुणांनी स्टार्टअप केलं पाहिजे, केवळ विदेशात जाऊन चालणार नाही. तर अशा प्रकारच्या आमच्या वैयक्तिक विकासाच्या सोबत आमचा आध्यात्मिक विकास सुद्धा होणं आवश्यक आहे. नाही तर मी माझ्या मस्तीत गुंग आहे, काही मला घेणं नाही समाजाचं. बॅलन्स आहे, FD आहे, मुलगा अमेरिकेला आहे, मुलगी पुण्याला आहे, आम्ही दोघं नवरा बायको घरी आहे. पण स्थिती अशी आहे, हे नवरा बायको घरी आहे, म्हातारे असतील, झेंडू बामची बॉटल जरी आणायला सांगितलं ना तर कोणी मिळत नाही. औषध आणायचं म्हटलं तर म्हाताऱ्याला मिळत नाही, काय तर मुलगा इकडे आहे, मुलगी तिकडे आहे. हे चुकीचं नाही आहे, पण त्याचाही विचार आम्हाला करावा लागेल, आमचं जीवन सुखसमृद्ध आहे की नाही. या दृष्टीने एकूण मानवाचा, सृष्टीचा, पुरुषार्थाचा जर विचार केला तर पंडित दीनदयाल उपाध्याय म्हणतात एकात्म मानव दर्शन आपण हे स्वतः अंगीकारावं, आपल्या NSSच्या कॅम्पमध्ये विद्यापीठाच्या मार्फत हे आपण करावं, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि गोंडवाना विद्यापीठामध्ये वर्षभर हे सगळे कार्यक्रम चांगल्या पद्धतीने चालतील अशा प्रकारची अपेक्षा करतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. माझं थोडं लांबलेलं भाषण थांबवतो. धन्यवाद.